शिर्डीचे एका हॉटेलच्या आवारात झालेल्या गोळीबार प्रकरणात तक्रारदाराच्या भावाला आरोपी न करण्यासाठी तसेच ताब्यात घेतलेल्या भावाला सोडून देण्यासाठी 1.5 लाख रुपये लाचेची मागणी करणारा पूर्वाश्रमीचा स्थानिक गुन्हे शाखेतील कर्मचारी संदीप विनायक चव्हाण याच्या विरोधात नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल केलाय.
शिर्डी येथे हॉटेलच्या आवारात झालेल्या गोळीबार प्रकरणात तक्रारदाराच्या भावाला आरोपी न करण्यासाठी तसेच ताब्यात घेतलेल्या भावाला सोडून देण्यासाठी 1.5 लाख रुपये लाचेची मागणी करणारा पूर्वाश्रमीचा स्थानिक गुन्हे शाखेतील कर्मचारी संदीप विनायक चव्हाण याच्या विरुद्ध नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल केलाय. विशेष म्हणजे लाचेच्या मागणीची पडताळणी मार्च 2024 मध्येच झाली होती. त्यावेळी कर्मचारी संदीप चव्हाण हा स्थानिक गुन्हे शाखेत नियुक्त होता. या शाखेत त्याला 5 वर्ष पूर्ण झाल्याने गेल्या शनिवारी त्याची प्रशासकीय बदली करण्यात आली व त्याला मंगळवारी कार्यमुक्त करण्यात आले. त्यानंतर त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदाराचे शिर्डीमध्ये हॉटेल, या हॉटेलच्या वाहनतळामध्ये 21 मार्चला सकाळी दोन जणांमध्ये आपापसातील वादावरून गोळीबार झालाय. त्याच रात्री साध्या वेशातील पोलीस तेथे आले व तक्रारदाराच्या भावाला घेऊन गेले. नंतर संदीप चव्हाण या कर्मचाऱ्याने गोळीबार प्रकरणात तुझ्या भावाला LCB कार्यालयात घेऊन चाललो आहे, त्याला आरोपी करायचे नसेल तर 2 लाख रुपये घेऊन ये व तुझ्या भावाला घेऊन जा, असे लाचेची मागणी केली. या संदर्भात तक्रारदाराने नाशिक येथे तक्रार केली. पथकाने 22 मार्च 2024 रोजी पंचासमक्ष लाच मागणीची पडताळणी केली. संदीप चव्हाण याने तक्रारदाराकडे 2 लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 1.5 लाख रुपये स्वीकारण्याचे पंचासमक्ष मान्य केले. दरम्यान पोलीस कर्मचारी चव्हाण याला संशय आल्याने त्याने तक्रारदाराकडून पैसे घेतले नाहीत. अधिक तपास नगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे करत आहेत. आंदोलन सुरू असतानाच खासदार निलेश लंके यांनी पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या विरोधात आरोप करत गेल्या 3 दिवसांपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. हे आंदोलन सुरू असतानाच गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांविरुद्ध लाचेच्या मागणीचा गुन्हा दाखल झाल्याने चर्चेचा विषय झालाय. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी वैष्णवी हजारे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.